राज्यात सगळीकडे निवडणुकांचं वातावरण तापलेलं असताना दुष्काळानं त्रासलेल्या सामान्य मराठी माणसांची व्यथा सतत मांडली ती फक्त पुढारी न्यूजनं. आता प्रचार संपलाय, सरकार जागलेलं आहे. राज्यातल्या दुष्काळी परिस्थितीची तीव्रता पाहून अखेर राज्य सरकारनं पावलं उचलायला सुरुवात केली आहे. त्याचवेळी पाण्यासाठी वणवण करावी लागणं जनतेला चुकलेलं नाही. पावसाची चातकासारखी वाट पाहत असताना दुसरीकडे दुष्काळाचे हे चटके आता असहाय्य होत जाताना दिसतात. गेल्या एका महिन्यात महाराष्ट्रातल्या दुष्काळाची तीव्रता कशी वाढली ते मांडणारा पुढारी न्यूजचा हा खास दुष्काळ रिपोर्ट.
जवळपास मराठवाड्यात अठराशे सदोतीस टँकर सुरू आहेत आणि बाराशे एकोणपन्नास गावं, पाचशे बारा वाड्यांवर हे टँकर सुरू आहेत. आणि हे टँकर आणखी जर आवश्यकता भासली तर खालच्या अगदी ग्रामसेवकापर्यंत, तलाट्यापर्यंत सूचना दिलेल्या आहेत की तात्काळ रिक्वायरमेंट तुमची पाठवा, तीन दिवसामध्ये तुम्हाला टँकर आणि चाऱ्याची व्यवस्था केली जाईल.
राज्यातली दुष्काळी परिस्थिती दिवसेंदिवस अधिकाधिक विदारक होत चालली आहे. आणि त्याचसाठी आज मुख्यमंत्र्यांनी मराठवाड्यामधल्या जिल्हाधिकाऱ्यांची बैठक घेतली. गेल्या काही वर्षात मराठवाड्याचा झालेला टँकरवाडा आणि राज्यामधलं सध्याचं चित्र यासंबंधी मुख्यमंत्र्यांनी काही महत्त्वाच्या सूचना केल्या.
पाणी देखील जे आहे स्वच्छ पाणी असलं पाहिजे, पाण्याचा दर्जा आणि गुणवत्ता तपासण्याच्या देखील सूचना दिलेल्या आहेत. आणि जिल्ह्या जिल्ह्यामध्ये पुरेल एवढा चारा त्या ठिकाणी आहे. आवश्यकता भासली तर अधिकचा देखील आपण चारा उपलब्ध करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यामुळे एकंदरीत सर्व जिल्हाधिकाऱ्यांकडून आढावा घेतल्यानंतर पिण्याचं पाणी, पाण्याचे पिण्याचे टँकर आणि जनावरांना पिण्याचं पाणी आणि चारा या बाबतीमध्ये कुठेही काही कमतरता भासणं भासू नये अशा प्रकारची सगळी तरतूद या ठिकाणी केली.
मला असं वाटतं मुख्यमंत्र्यांनी घेतलेली बैठक ही वांझोटी बैठक होती. कोणते निर्णय या बैठकीतून झाले नाही. फक्त काय काय झालेलं आहे वेगवेगळ्या कलेक्टरांकडून आढावा घेतला पाहिजे. स्ट्रक्चरल ज्याला म्हणता येईल असं कोणताही निर्णय झालेला नाही. उलट सत्ताधारी पक्षाच्या मंत्र्यांनी काही मुद्दे उपस्थित केले होते.
टँकरच्या विषयी, टँकरच्या प्रोसेसविषयी त्याचंसुद्धा समाधान झालं नाही. थातूर मातूर उत्तराने काही हे प्रश्न सुटत नसतात. भूजल पातळीचा मुद्दा आहे, वेगवेगळ्या जलसाठे किती आहे हे मुद्दे कोणालाही काही सांगता आलेलं नाही. बी बियाण्याचा मुद्दा उपस्थित केलेला आहे. मला असं वाटतं ही बैठक फक्त एक टाइमपास स्वरूपाची होती असं माझं स्पष्ट मत आहे की बाबा पंधरा जुलैपर्यंत याच्यात काही नियोजन केलं आहे का, पाणी किती आपल्याकडं, मग ते कसं वापरायचं, त्याच्याविषयी कोणीच काही बोललेलं नाही. टँकर देणार म्हणजे पाणी त्यांचा संपणार का? टँकरमध्ये पाणी कुठून टाकणार? अजितदादासारखं काय आणणार का कुठून?
ज्या मराठवाड्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी ही बैठक घेतली त्याच मराठवाड्याची ही सध्याची स्थिती. दूर दूरपर्यंत पसरलेली भेगाळलेली जमीन आणि पाण्याचा एक टिपूसही नजरेस पडणार नाही अशी कोरड. ही कोरड फक्त जमिनीला पडलेली नाहीये, तर इथल्या माणसांच्या आयुष्याला सुद्धा पडली आहे. कारण पाण्याअभावी घरात अन्नाचा कणही शिजवला जात नाहीये. पाणी शोधण्यासाठी गाड्यांमधलं पेट्रोल जाळून दूर दूर भटकण्याची वेळ आली आहे. जनावरं, पिकं साऱ्यालाच या दुष्काळाचा फटका बसतोय. एकीकडे हे मराठवाड्यामधलं चित्र, तर दुसरीकडे सोलापूर बाजार समितीमध्ये तूर आणि हरभऱ्याच्या डाळींच्या दरामध्ये वाढ होतीये. मात्र अपुऱ्या पावसानं आणि दुष्काळानं काही पिकतच नसल्यामुळे उत्पन्न घटलंय.
यावर्षी पाऊस कमी जास्त प्रमाणामध्ये आहे आणि दुसरं ज्या धुके पडले त्यावेळेला फुलगळती झाल्यामुळं मूळ उत्पन्नच कमी झालं आहे. सुरुवातीला पेरणी कमी, त्याच्यामध्ये उत्पन्न कमी, हे दोन्ही गट झाल्यामुळे मालाचं शॉर्टेज आणि मागणी जा जास्त झाल्यामुळं हा भाववाढीला कारणीभूत आहे.
ऐन दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये पाणी महाग झालंय आणि दुधाचे भाव पडले. त्यामुळे धाराशिवमधले उत्पादक आक्रमक झाले. शेतीला जोडधंदा म्हणून शेतकऱ्यांनी दुग्ध व्यवसाय सुरू केला, मात्र तिथे सुद्धा दुष्काळाचा फटका बसतोय. जनावरांना सांभाळण्यासाठी पाणी नाही, खर्चाचा ताळमेळ बसत नाही आणि त्यामध्येच दुधाचा पडलेला भाव आता इथल्या उत्पादकांच्या डोळ्यात मात्र पाणी आणतोय.
नंदुरबारमध्ये तर रोजगाराच्या शोधामध्ये असलेल्या मोलमजुरी करणाऱ्या मजुरांवरती पाण्याअभावी स्थलांतर करायची वेळ आली आहे. पाणी नाही, शेतीची कामं नाहीत आणि त्यामुळे रोजगारही नाही, असा प्रश्न नंदुरबार जिल्ह्यात निर्माण झालाय.
रोजगार ना काय मी तर कामधंदा काय ना, मग पाणी बी पडलं तर काय खावाला मी? जटलं करी तटलं खात, ते राट्या एक दोन माणूसला लागत खात ना तर भुके मरत पोरे. एक एक घर मग पाच पाच सौ सौ पोरे रत. काय एक सौ वीस रुपया देत, काय रोज देत तथा दोन सौ तीन सौ चार सौ मी आज पेटला भाकर मी.
एकीकडे दुष्काळाच्या या झळा महाराष्ट्र सोसत असताना एक संतापजनक घटना सांगली जिल्ह्यातल्या वाळवा तालुक्यात घडली आहे. गावामध्ये पाण्यासाठी लोक चारी दिशांना घागरी घेऊन फिरत असताना दुसरीकडे तमाशामध्ये पाण्याचा वर्षाव करत टिपटिप बरसा पाणी या गाण्यावरती ही नृत्यांगना थिरकली आहे. दुष्काळातही पाण्याची किंमत समजत नाही अशांसाठी गेल्या एका महिन्यात दुष्काळाच्या झळा कशा वाढल्या ते दाखवणारी ही आकडेवारी. बावीस एप्रिल दोन हजार सव्वीस गावं, चार हजार नऊशे बहात्तर वाड्या आणि दोन हजार पाचशे चौसष्ट टँकर. तर बावीस मे म्हणजे महिन्याभरानंतर दोन हजार नऊशे एकोणपन्नास गावं, सात हजार सहाशे तेवीस वाड्या आणि तीन हजार सहाशे अठ्ठावन्न टँकर. म्हणजे महिन्याभरामध्ये नऊशे तेवीस गावं, दोन हजार सहाशे एक्कावन्न वाड्या आणि एक हजार चौऱ्याण्णव टँकरची भर पडली आहे. सोलापुरामधल्या एका शेतकऱ्यानं पाणीच नसल्यामुळे आपल्या शेतामधली एक हजार केळीची झाडं उखडून टाकली. मंद्रुप गावामधलं पाण्याचं दुर्भिक्ष इतकं प्रखर झालंय की ज्या हातांनी रोपं लावली त्याच झाडांवरती पाण्याअभावी कुऱ्हाड फिरवायची वेळ आली आहे. एकीकडे सारं काही संपलं असं वाटावं असा दुष्काळ, सारं रखरखीत, पण त्याही परिस्थितीमध्ये शेतकरी हिंमत हरत नाहीयेत. जळगावामध्ये सध्या खरीप हंगामातल्या शेतीच्या मशागतीला सुरुवात झाली आहे. नांगरणी वखरणी सुरू झाली आहे. रब्बीमध्ये झालेलं नुकसान यंदाच्या हंगामामध्ये भरून निघेल अशी शेतकऱ्यांना आशा आहे. यंदाच्या वर्षी उत्तम पाऊसमान राहील असं हवामान विभाग सांगतोय. मात्र पावसाची वाट बघता बघता दुष्काळाचे दिवस कसे जगायचे असा प्रश्न सुद्धा आहे. काहीतरी मदत पदरात पडेल अशी अपेक्षा करत दुष्काळामध्ये होरपळणारी जनता डोळे लावून बसली आहे. लवकरात लवकर हे दुष्टचक्र थांबो आणि कोरड्या पडलेल्या भुईमधून सृजनाचे कोंब तरारून वर येवो, हीच आस आता इथल्या प्रत्येकाच्या मनाला लागून राहिली आहे. सचिन जिरे, आफताब खान, सचिन गोसावी, कैलास चौधरी आणि अनिकेत गायकवाडसह यामिनी दळवी, pudhari news.